आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या santosh seven pute या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी गाण्याचा अभ्यास कसा करतो यामध्ये आपली दोन गाणी झालेली आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली असेलच. यावेळेस असंच एक नवीन गीत घेऊन आलेलो आहे ज्याचा अभ्यास मी केला होता, ज्याची कडवी मी रचली होती. तर या म्हणजे खूप फेमस मराठी चित्रपटातील गाणं आहे हे आणि ते गाणं आहे संगीतबद्ध केलेलं अजय अतुल यांनी, लिहिलेले अजय अतुल यांनीच आहे आणि तो चित्रपट आहे सैराट.
सैराट झालं जी.
सैराटचं तुफान यश, त्यातली गाणी हे तर तुम्ही सगळ्यांनीच म्हणजे अवघ्या महाराष्ट्राने नव्हे तर मला वाटते भारताने अनुभवलेले असतील. आणि म्हणजे असं म्हटलं जातं ना की संगीताला भाषेचा अडसर येत नाही. तर या चित्रपटाबद्दल माझ्या माझ्या दोन आठवणी आहेत खरं तर. ह्या पिक्चरमधली जी गाणी आहेत, सैराट झालं जी किंवा याड लागलं, झिंग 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 झिंगाट. तर <clears throat> या त्या दोन आठवणी त्यातली एक म्हणजे मी जेव्हा टॅटू स्टुडिओमध्ये टॅटू करत होतो एका माणसाला, तर तो अरब कंट्रीतला होता ज्याला हिंदी सुद्धा कळत नव्हती. त्याला फक्त इंग्लिश किंवा ती त्यांची ती जी कुठली लँग्वेज असेल तेच. आणि त्याला मी टॅटू करत होतो आणि त्यावेळेस कम्प्युटरला आम्ही गाणी लावायचो, तर सैराट झालं जी हे गाणं लागलं होतं आणि त्यातलं ते म्युझिक आणि ते त्यावेळेस पिक्चर प्रदर्शित पण झालं नव्हतं, फक्त गाणीच ती वाजवत होतो आम्ही. तर त्यावेळेस ते गाणं ऐकून तो अरब मा म्हणजे जो कंट्रीतला माणूस आहे तो मला म्हणत होता की म्हणजे हे लव्ह सॉन्ग आहे का, म्हणजे याच्यात ते प्रियकर आणि प्रेयसी एकत्र भेटतायत आणि ते वेगळे होत आहेत असं काही आहे का? कारण मला ते म्युझिक म्हणजे ते त्याने इंग्लिशमध्ये सांगितलं, मला ते म्युझिकमधून तो तसा फील येतोय आणि मला कळलं की यार म्हणजे खरंच संगीताला कुठलीही भाषा नसते. तर हा पहिला किस्सा त्याचा आहे, ज्या माणसाला मराठी जाऊ द्या हिंदी भाषेचा सुद्धा गंध नव्हता गंध नव्हता अशा माणसाने आपल्या मराठी गाण्यातली सिच्युएशन अगदी योग्य ओळखली होती. तर हॅट्स ऑफ टू अजय अतुल, त्यांच्या त्या संगीताची ती जादू आहे. आणि दुसरा किस्सा आहे शिवाज्ञाचा. माझी मुलगी ती खूप छोटी होती, म्हणजे नुकतीच रांगायला लागली होती घरभर, आठ नऊ महिने किंवा एक वर्षाची वगैरे असेल. तर ती कुठल्याही घरात, आतल्या घरात किंवा किचन पर्यंत जायची. आणि त्यावेळेस सकाळी सकाळी ना कुठल्या तरी गीतांचा चॅनल असायचा, तर त्याच्यावरती सैराटची गाणी लागलेली असायची सकाळी साडेआठ पावणे नऊला.
तर तिला तर शब्दही कळत बोलताही येत नव्हतं. आणि सैराटची गाणी लावली की ती कुठल्याही रूममध्ये असू दे, म्हणजे किचनमध्ये असू दे, बेडरूममध्ये असू दे, मधल्या घरात वगैरे कुठेही असू दे, ती रांगत रांगत टीव्ही पर्यंत यायची आणि टीव्हीकडे बघत बसायची. आणि ह्या फक्त ते तीन गाण्यांनाच करायची, सैराट झालं जी, याड लागलं आणि झिंग झिंग झिंगाटला. म्हणजे त्यातलं ते जे आता ग बया का बावरलं त्या गाण्याला सुद्धा नाही, किंवा इतर कुठलीही गाणी लागू दे त्या गाण्याकडे ती म्हणजे फिरायची सुद्धा नाही, फिरकायची सुद्धा नाही, तशीच पुढे पुढे जात राहायची. आम्ही किती हाका मारू दे ऐकायची नाही, पुढे पुढेच जात राहायची. पण सैराटची ही तीन गाणी लागली की जिला शब्दही अजून बोलता येत नव्हते, शब्दही कळत नव्हते, ती फक्त त्या म्युझिकच्या जोरावर ती यायची. तर इथं सुद्धा पुन्हा एकदा अजय अतुल यांचं आपल्याला संगीतातलं जे श्रेष्ठपण असतं किंवा संगीताने देश किंवा या ज्या बाउंड्रीज असतात त्या तोडलेल्या असतात आणि संगीत हे एक युनिव्हर्सल गोष्ट आहे हे दाखवून दिलेलं असतं. तर ते ते तिथं साध्य होत होतं. म्हणजे तो अरब कंट्रीतला माणूस असू दे किंवा काही शब्द वगैरे कळत नसलेली शिवाज्ञा असू दे, फक्त म्युझिकनी ही गोष्ट साध्य केली होती, त्यांना सैराटशी जोडलेलं होतं. तर अशाच सैराट चित्रपटातले जे मेन टायटल सॉन्ग आहे तर ते टायटल सॉन्ग मी अभ्यासासाठी घेतलं होतं. तर त्याची सुरुवात खूप सुंदर की अलगूज वाज नभात, ते अलगूज म्हणजे छोटी बासरी, भलतच झालं या आज, अलवार आली मनात, पहिलीच तरणी ही लाज. काय सुंदर शब्द आहे ना, तरणी ही लाज, लाज तरुणपणातली लाज आलेली पहिली पहिलीच ते खूप सुंदर आहे हे. तर त्याचा जर मीटर बघितला आपण सैराटचा त्या किंवा त्या कडव्याचा, तर तो असा आहे की सावळ्या मनात या कोवळ्या उन्हात या टा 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 डा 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 डा, म्हणजे हे डच्या भाषेत डा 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 डा, आणि नंतर त्याचा मीटर बदलतो आणि ते डा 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 डा,
सजलं उनवार नभतार सजलं रंगलं.
हा असा तो मीटर जातो. तर सैराटचं जे मी मी लिहिलेलं होतं कडवं, तर ते कडवं असं होतं की <clears throat> मुळात हे ड्युएट सॉन्ग आहे, म्हणजे दोघांचंही आहे, इथे मेल आणि फिमेल असे ते दोघंही प्रियकर आणि प्रेयसी, आर्ची आणि परशा.
ते दोघंही गात आहेत, तर मग त्यांचं ते विश्व कसं असेल, त्यांची ती पहिली पहिली प्रीत कशी असेल, प्रेम कसं असेल किंवा ते गावाकडचे शब्द कसे असतील, याच्यासाठी मी जास्त फोकस ठेवला होता हा की यातून ते कडवं करायचं. तर त्या कडव्याची ती कडवं जी आहे, दोन कडवी रचलेली. त्यातलं पहिलं कडवं होतं की म्हणजे आधी आर्ची म्हणते की हम्म काळजाचं दरवाज मोडून या खुळी लाज, उघडील राया आज पुरत पुरत, येशील तू धावून या, मन राहू राहून या, तुझी वाट पाहून या झुरत, बुजलं मन कुज बुजता राणी बुजलं. हे परशाचं जो दुसरा मीटर जो आहे तो परशाचा सुरू झालेला आहे. बुजलं मन कुज बुजता राणी बुजलं, धजलं परिसंगतीन तुझी या धजलं, सजलं घर दोघांच पुरत सजलं, इझलं या दुनियेशी नात इझलं, अन गुंफायला या श्वासामंदी अलवार तुझ श्वास आलं जी.
सैराट झालं जी.
म्हणजे या कडव्यात आर्ची परशाला म्हणते की माझी जी लाज होती ना, ती त्या लाजेचे जे दरवा ती लाज सोडलेली मी आणि काळजाचे दरवाजे मी तुझ्यासाठी उघडलेले. काळजाचं दरवाज मोडून या खुळी लाज, उघडील राया आज पुरतं, पूर्णपणे उघडलेले. आणि मग ती पुढं म्हणते की येशील तू धावून या, तू धावून ये त्या काळजात राहण्यासाठी, येशील तू धावून या, मन राहू राहून या, तुझी वाट पाहून या झुरत, मन माझं राहून राहून तुझी वाट पाहून झुरतंय. असं ते पहिलं कडवं होतं. आणि त्यानंतर दुसरं जे कडवं लिहिलं होतं, मला हा मीटर प्रचंड आवडला होता. तर त्याच्यावर मी आपलं जे रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी ही जी लावणी ना, त्याच्यामध्ये खूप सुंदर शब्द आलेला आहे मुरवत. म्हणजे ते असं म्हणतात की मुरवत राखा दहा डोळ्यांची, असं की म्हणजे मुरवत हा शब्द मराठी खूप सुंदर आहे. आणि त्या शब्दाचा अर्थ असा आहे की लाज, लाज राखा तुम्ही जरा इकडं. तर तो शब्द मला असा घ्यायचा होता, म्हणजे की यार हा शब्द सुंदर आहे. आणि मग त्यानुसार त्या शब्दानुसार मग जे दुसरं कडवं लिहिलं ते कडवं असं होतं की <clears throat> हम्म जीवाचं या लिंबलोन टाकील मी उतरून, अंथरील पंचप्राण तुझला तुझला, जनाची या मुरवत नाही आता धरवत, नेईल तुला मिरवत घरला घरला घरला, सुख सपनांच्या राणी घरला, भरला सुख संसार आपला भरला, सरला हा छळणारा विरह सरला, झरला मेघ पिरतीचा पुरता झरला, जपलेलं आजवरी चौफेरी तो बोभाट झाला जी.
सैराट झालं जी.
हे दुसरं पहिलं जे कडवं होतं ते आर्चीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी लिहिलेलं होतं आणि दुसरं जे कडवं आहे ते परशाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी, की म्हणजे जीवाचं या लिंबलोन टाकीलं मी उतरून, अंथरीला पंचप्राण तुझला, जनाची या मुरवत, म्हणजे लोकांची लाज आता मला धरवत नाही, जनाची या मुरवत नाही आता धरवत, नेईल तुला मिरवत घरला, तुला वाजत गाजत मिरवत मी घरला नेईल. आणि मग पुढे की घरला या स्वप्नांच्या राणी घरला, भरला सुख संसार आपला भरला, म्हणजे ते इमॅजिन करायला लागलं की आपला सुखाचा संसार त्या घरामध्ये सुरू आहे. त्यानंतर ते म्हणतात की सरला हा छळणारा विरह सरला, आपल्या दोघांमध्ये जो विरह होता तो सरलेला आहे, आणि झरला मेघ पिरतीचा पुरता झरला. तर असं ते कडवंही रचलेलं होतं. तर हे कडवं तुम्हाला कसं वाटलं किंवा हे म्हणजे ह्या मीटरला बरोबर आहेत का किंवा हे शब्द बरोबर गेलेले आहेत का, हे तुम्ही मला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल आपला तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि तुम्हाला कुठलं गाणं अजून ऐकायचं असेल, कुठल्या गाण्याची मी कडवी आणखी लिहावीत जेणेकरून माझाही अभ्यास होईल आणि तुम्हालाही काहीतरी नवीन छान ऐकता येईल, तर अशी कमेंट बॉक्समध्ये आपल्या नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय.